तर नमस्कार मंडळी, आपल्या वसमत नगरीमध्ये पहिल्यांदाच ओपन होत आहे
तिडके सरांचे Sai home appliances and steel भांडी मॉल. तर चला पाहूयात. तर मित्रांनो, घरी लागणाऱ्या सर्व वस्तू, जे छोट छोट्या वस्तूंपासून जे मोठमोठ्या वस्तू या ठिकाणी सर्व उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता.
तर हवे त्या क्वालिटीचे आणि हवे त्या ब्रँडचे कूलर, फ्रीज, टीव्ही आणि बऱ्याच काही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू या ठिकाणी उपलब्ध आहेत.
व तसेच वॉशिंग मशीन, डायनिंग टेबल व या ठिकाणी सर्व प्रकारच्या वस्तू उपलब्ध आहेत.
तर एवढंच नव्हे तर या ठिकाणी लग्नासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू उपलब्ध आहेत, जसे की सोफा, फ्रीज, कूलर, टीव्ही, सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू. तर यासोबतच मिळवा पाच हजार रुपयाच्या खरेदीवर हमखास कुपन. तर या मॉलच्या उद्घाटनासाठी आपल्या वसमत नगरीमध्ये पंचवीस सप्टेंबरला येत आहेत रांगडा या चित्रपटाचे अभिनेत्री व अभिनेता. मी तर येत आहे, तुम्ही पण नक्की या.